दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील पत्रकार भवन येथे दर्पण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुजीब कुरेशी हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे, रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक मुंतजीब आदीसह विजय बगाटे, संतोष पुरी, गजानन हिवरे, सतीश टाकळकर, अनिस बाबूमिया, मोहन लोखंडे, अमृत कराळे, राम भालेराव, सय्यद तौफिक, श्रीहार घुले, सलीम सुहागनकर, अनिल आहिरे, विजय सोनुले, कैलास बलखंडे, शेख मुजफ्फर, जगदीश जोगदंड, राम भालेराव आदींची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाचे प्रस्ताविक सूत्रसंचलन अमृत कराळे यांनी केले तर आभार सतीश टाकळकर यांनी मानले.
आज मी सर्वप्रथम दर्पण दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आताच जोगदंड सरांनी सांगितलं, पत्रकाराची दशा आणि दिशा सर्वच आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आली आणि सर्वांना ते ज्ञात आहे. खरंच पत्रकार हा एक प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न करत असतो. कुठेही काही अन्याय अत्याचार झाला, कुठेही दुःखद घटना घडल्या, काही झाल्या तर सर्वात अगोदर पोहोचण्याचं काम हा पत्रकार बंधू करत असतो आणि त्या त्या गोष्टीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु ते करत असताना जसं सरांनी सांगितलं की पत्रकारिता करत असताना एक आपल्याला संसार बी चालवायचा असतो. त्या माध्यमातून ज्या काही अडीअडचणी असतात संसाराच्या, त्या करत करत हे सर्व काही करत असताना खूप अडचणी येत असतात. तर खरंच आहे, ज्यावेळेस दिवाळी अंक असतील किंवा काही असेल तर एक त्यांची एक अपेक्षा असतील, मग पुढारी असतील किंवा या पूर्णा नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील, सर्वांकडून एक अपेक्षा असते की सर्वांनी आम्हाला काहीतरी जाहिराती दिल्या पाहिजे, त्यातून त्यांचा काही दोन पैशाचा फायदा होऊ शकतो, त्यांच्या काही टक्केवारीवर असतं. परंतु आमच्यासारखे पुढारी जाहिराती देतात परंतु त्यांना ते पैसेच देत नाहीत. असा खूप प्रकार मी माझ्या डोळ्यानं पाहिलेला आहे. असं न करता त्यांना हे प्रेरणा मिळण्यासाठी, त्यांचं काही हे आर्थिक हे होण्यासाठी सर्वांनी त्यांना सरळ हाताने मदत केली पाहिजे. मी या ठिकाणी सांगेल, हे कार्यालय जवळपास 8-10 वर्षापासून इथं त्यांनी सुरू केलं होतं, मध्यंतरी काही कालांतरामध्ये बंदही पडलं होतं. परंतु आता मुजीबभाई अध्यक्ष झाल्याच्या नंतर त्यांच्या सर्व टीमने पुन्हा या ठिकाणी कार्यालय सुरू केलेलं आहे. मी मुख्याधिकारी साहेबांना एवढंच सांगेल की साहेब, 10 वर्षापासून यांना आपण फक्त आश्वासन देत आलेलो आहोत की तुम्हाला आम्ही असं करून देऊ, तसं करून देऊ, परंतु आतापर्यंत काही झालेलं नाही. कारण मी 10 वर्षापासून, 10-15 वर्षापासून या काउन्सिलमध्ये असल्यामुळं मला यांचं सर्व दुःख माहीत आहे. मला असं वाटतं की आपण 1-2 वर्षासाठी येत असतो, पण इथून आल्याच्या नंतर आपण काहीतरी काय काम केलं तिथं, आता हे शासनाचा निधी येत असेल जात असेल, त्याच्यावर तुमच्या सह्या वगैरे होत असतील, त्या वेगळ्या गोष्टी त्या कामामध्ये धरल्या नाही जात. परंतु एखादा ऑफिसासारख्या ठिकाणी तुम्ही जर काही त्यांच्या जर मागण्या असतील, मागण्या आहेतच. आता पाहिल्याच्या नंतर हे इंकिंग वॉलचा जो प्रश्न आहे हा जो ताबडतोब जर तुमच्या काळामध्ये झाला तर एक आम्हाला सांगायला आनंद वाटेल भविष्यामध्ये की बाबा या या कालावधीमध्ये गुट्टे साहेब आमच्या पूर्णा नगरपालिकेला होते आणि त्यांच्या कालावधीमध्ये काम झालेलं आहे. हे एक माणसाला तुम्हालाही आत्मिक समाधान मिळेल की मी काहीतरी पत्रकारासाठी केलं. तर माझी तुम्हाला विनंती असेल की या इंकिंग वॉलचा आणि इथल्या शिड्यांचा प्रश्न आता प्रशासक लागू आहे, सर्व काही तुम्हीच आहात, तर म्हणून हे ताबडतोब करून द्यावं एवढी मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करेन. आणि आजच्या या दर्पण दिनाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
जोगदंड सरांनी आता जे सांगितलं ते परिस्थिती प्रत्येकानं अनुभवलेली आहे. आम्ही प्रशासनात काम करताना 20 वर्षापासून मी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी जवळून बघितलेल्या आहेत. पोलीस आणि पत्रकार यांचा दररोजचा संबंध आहे, त्याच्यामुळं बरेच पत्रकार मित्र माझे आहेत आणि ते अटॅचमेंट आतापर्यंत खूप म्हणजे लांबून आतापर्यंत राहिलेली आहे. जोगदंड दादांनी सांगितलं की कुठलंही आपल्याला जर पत्रकारिता करायची असेल किंवा आणि काही करायचं असेल समाजासाठी तर काहीतरी सोर्स असला पाहिजे, तरच आपण त्या क्षेत्रामध्ये व्यवस्थित काम करू शकतो. पण काही लोकांचं असं बघितलेलं आहे मी, एक सेवा म्हणून किंवा छंद म्हणून त्यांनी पत्रकारिता स्वीकारली आहे. त्याच्याशिवाय मग ते घरादाराकडे असेल किंवा इतर त्यांच्या वैयक्तिक जीवनाकडे असेल, निश्चितच दुर्लक्ष झालेलं आहे. पण बऱ्यापैकी समाजानं सुद्धा किंवा शासनानं सुद्धा पत्रकारांकडे हे करताना ज्या ज्या वेळेस आवाज उठवला गेला त्या त्या वेळेस निश्चितच काहीतरी धोरणामध्ये बदल करत आपल्याला म्हणजे दिलासा दिलेला आहे. आत्ताच सांगितलं की नेते मंडळीच्या भोवताली सुरक्षेचं कडा असतं, तसं आपला पत्रकार संरक्षण कायदा पण मांडला गेलेला आहे. त्याच्यानंतर पत्रकारांना काहीतरी मानधन देण्याच्या अनुषंगानं राज्य पातळीवर राज्य शासनाकडं प्रयत्नसुद्धा चालू आहेत. निश्चित उद्या भविष्यात त्या संदर्भात सकारात्मक काहीतरी घडेल असं आपण अपेक्षा ठेवायला काही हरकत नाही. पण आता प्रत्येक जणांनी आपण इथं मी पूर्णेत आल्यानंतर बऱ्याच लोकांकडून ऐकलं होतं की पूर्णेत इतके पत्रकार आहेत असं आहे. मला जवळपास येऊन आता एक वर्ष होतोय त्या जानेवारी महिन्याच्या शेवटाला.
या वर्षभराच्या कालावधीमध्ये मला असं कुठं जाणवलं नाही की इथले पत्रकार आणि प्रशासन ही एकमेकाच्या विरोधात किंवा असं काहीतरी काम करतात. काम करताना निश्चितच आपल्या इथल्या पत्रकार बांधवाची चांगलं सहकार्य लाभलं, चांगली मदत झाली. कुठं काही जर घटना घडली तर मला तिथल्या लोकांच्या अगोदर तिथल्या पत्रकारांचा कुणाचा ना कुणाचा फोन होतो की सर, असं असं झालेलं आहे. हे जे आहे हे सेवा म्हणून तुम्ही जे व्रत स्वीकारलं आणि माझे आणि तुमचे किंवा प्रशासनाचे आणि तुमचे जे संबंध तुम्ही जोपासत आलात त्याच्यातून हे घडत आलेलं आहे. आणि याच पद्धतीनं जर आपण काम करत राहिलो तर निश्चितच प्रशासन आणि पत्रकार हे एकमेकाबरोबर राहून चांगलं काम करू शकतील. सगळ्यात महत्त्वाचं असतं ही कुठलीही सेवा करायचं प्रशासनाच्या माध्यमातून असेल किंवा पत्रकारितेच्या माध्यमातून असेल, आपण आपला उद्देश एवढाच असतो की सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, आपण सर्वसामान्य माणसाचा आवाज बनला पाहिजे. लोक सगळ्यात अगोदर तुमच्याकडं पोचतात, त्याच्यानंतर प्रशासनाकडे पोचतात आणि प्रशासनाकडून जर काम झालं नाही तरी आपल्याकडे पोचतात आणि तुम्ही त्या पद्धतीनं काम करत आलेला आहात. निश्चितच प्रत्येकाला अडीअडचणी आहेत, अडीअडचणी तर येत राहणार आहेत. त्याच्यावर आपण मात करत पुढं आत्तापर्यंत चालत आलेलो आहोत. याच पद्धतीनं आपण पुढं चालत राहावं अशी अपेक्षा बाळगतो. पत्रकार दिनानिमित्त माझ्या पोलीस स्टेशनकडून आणि माझ्याकडून आपल्याला परत खूप खूप शुभेच्छा देतो. बगाटे दादाला पुरस्कार मिळाला, मोरे दादाला पुरस्कार मिळाला, त्याच्याबद्दल परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो.
लोकशाहीचा तो स्तंभ जागृत झालेला आहे. पण हा जागृत स्तंभ जर देशाच्या उपयोगासाठी उपयोगी ठरत असेल तर त्या स्तंभाला महत्व येतं. मी मधून मधून बातम्या वाचतो आणि आरोप होतात पत्रकारावर की पत्रकार विकल्या गेले, चौथा स्तंभ ही डळमळीत झालेला आहे. तर ही अवस्था जेव्हा ऐकायला मिळते, पाहायला मिळते, तेव्हा निश्चितच वाईट वाटतं की अशा प्रकारचा चौथा स्तंभ लोकशाहीचा डगमगता कामा नये. अनेक जे आपले जे अन्य तीन स्तंभ आहेत, प्रशासन आहे, सरकार आहे, याकडे जेव्हा आपण लक्ष देतो तेव्हा या गोष्टीचं आपल्याला भान असायला पाहिजे. मी तर म्हणेल की आपला चौथा जो स्तंभ आहे या तिन्हीही या स्तंभावर नियंत्रण ठेवण्याचं काम करत असतो की हे तिन्ही स्तंभ काय करतायत, सरकार काय करतायत, सरकारचे प्रतिनिधी काय करतायत, सरकार सरकार चालवणारे हे प्रशासन काय करतंय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवण्याचं काम हे पत्रकार करतात, करायलाच पाहिजे मला असं वाटतंय. लोकशाही जर सुदृढ करायची असेल, लोकशाही जर सुदृढ राहिली पाहिजे असं प्रत्येकाच्या मनामध्ये असेल तर मला असं वाटतं की आपला हा चौथा जो स्तंभ आहे तो अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो.